नमस्कार. आता सर्वजण रागिणीला शोधत असतात, रागिणी अचानक कुठे गेली. त्यानंतर इथे भूमी रघुकाकांच्या रूममध्ये येते, तर तिथे रघुकाकांच्या रूममध्ये तिथे तिला रागिणी झोपलेली दिसते. ती जोरजोरात हाका मारून आकाशला बोलवते आणि आकाश घरातले सर्वजण तिथे येतात आणि बघतात तर काय, रागिणी इथे झोपलेली आहे. मग आकाश म्हणतो, आत्या इथे का झोपलीस तू रघुकाकांच्या रूममध्ये? तेव्हा रागिणी म्हणते, अरे मी त्या रघुला किती त्रास दिला आहे, त्याला खूपच मी त्रास दिला, त्याला मी मारून टाकलं आहे, त्यामुळे मी आता त्याच्याच रूममध्ये राहणार. मी तुम्हाला सगळ्यांना सुद्धा खूप त्रास दिला आहे, माझी लायकी नाही आहे आता त्या घरात राहण्याची, म्हणून मी इथेच राहणार. तेव्हा आकाश म्हणतो, नाही आत्या असं नको करूस, तू घरात चल. आणि आकाश हा आत्याला घेऊन घरात येतो. घरी आल्यावर राजाराम काका काही फाईल्स घेऊन येतात आणि म्हणतात, आकाश आता रागिणीला महाजन प्रॉपर्टी आणि महाजन कंपनीमधून बेदखल करण्याची वेळ आली आहे, यावर तू आता सह्या कर, हे पेपर्स आहेत. नंतर रागिणीला देखील ते सह्या करायला सांगतात. रागिणी गपगुमान त्यावर सह्या करते, काहीच बोलत नाही. आता सर्वजण रागिणीकडे बघत असतात. रागिणी म्हणते, आकाश ही घे फाईल, हे घे पेपर, ह्यावर सह्या कर, मला एकदाची या प्रॉपर्टीतून कंपनीतून बेदखल करून टाक, कारण मला या कंपनीत प्रॉपर्टी ठेवण्याची माझी लायकीच नाहीये. तू जे काय करतोयस ना आता ते योग्यच करतोयस, तू खरंच यावर सह्या कर आणि मला यातून सगळ्यातून बेदखल कर, कारण आता ती प्रॉपर्टी सांभाळण्याची माझी लायकी नाहीये, मुळात या घरात राहण्याचीच माझी लायकी नाहीये. मी तुम्हाला खूप त्रास दिला आहे, मी तुमच्यासुद्धा जीवावर उठली होती, मी खूप पापं केली आहेत, त्यामुळे मला आता बेदखल होऊ दे, मला आता इथे नाही राहायचं आहे. तेव्हा आकाश लगेच त्यावर सह्या करतो. आता मात्र भूमी रागिणीकडे बघत राहते आणि म्हणते की नक्की ही बाई कशी आहे, खरंच आता ही मनापासून हे बोलते, हिला खरंच पश्चाताप झाला आहे की ही नाटक करते, नाटकी बाई तर ही आहेच, मग ही असं कसं वागू शकते, खरंच हिचं हे नाटक असेल का, असा भूमीला संशय येतो. तेव्हा पौर्णिमा पुढे येते आणि म्हणते, आकाश या बाईला तू महाजनांच्या प्रॉपर्टीमधून बेदखल केलीस, पण आता त्या प्रॉपर्टीवर माझं नाव लाव, कारण आता माझ्या नवऱ्याचा खून तर तुम्ही केला आहात, त्यामुळे आता या प्रॉपर्टीत माझा हिस्सा असणार आहे, माझं नाव लाव, महाजन कंपनीसुद्धा माझा हिस्सा असणार आहे, असे सगळे पेपर्स तयार कर. तेव्हा आता भूमी म्हणते, तुला सांगितलं ना की आकाशने तुझ्या नवऱ्याला नाही मारलं तरी तू का बोलतेस, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुझंसुद्धा या महाजन कंपनीमध्ये किंवा महाजन प्रॉपर्टीमध्ये नाव लागणार नाही, तुम्हाला आम्ही इथे राहायला देतोय, खायला देतोय ना, त्यातच समाधान मानायचं. पटवर्धन फॅमिलीचं एकाचंही नाव माझ्या महाजन ग्रुपमध्ये लागणार नाही. आता मात्र भूमी असं म्हणताच पौर्णिमाला राग येतो. पौर्णिमा धावत भूमीच्या अंगावर येते आणि भूमीला वर हात उचलणार तोच आकाश पुढे येतो आणि आकाश पौर्णिमाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर हात उचलायची, ती आता दोन जीवांची आहे आणि तिला मारतेस तू, लाज नाही वाटत तुला? आणि आम्ही नाही तुझं नाव यात चढवणार, कारण तुझी लायकीच नाही आहे महाजन कंपनीच्या प्रॉपर्टीमध्ये तुझं नाव चढवायची. तर आता आकाशभूमीने पौर्णिमाला तिची लायकी दाखवून दिलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.